आता हे चिवडा चालू आहे.
दगडी पोळी चांगले असतात, कुरकुर कुरकुर कुर लागते नुसतं.
आता तशी
कधी पण मी असल्याचं बनवत नाही. आता आणलं ते आणलंय, एवढंच आणलं होतं, आत्ता एक पाकिट आणलं दुसरं. करावं किती आणि खावं किती म्हणून केला नाही रे इतके दिवस मी, फुरसतच भेटली नाही मला या पो ह्याच्यात.
पन्नास रुपयाला अर्धा किलो पाकिट आणि
काही नीट कराय काढलंय. आता आज मसाला ह्याला कांदा बिंदा कापलाय. आता शेंगदाणे फिंगदाणे तळून घेऊन मस्तपैकी चिवडा बनवते. दिवाळी संपल्यावर का होईना पण बनवते.
एवढा चिवडा बनवणार.
खायला काय आहे, कधी पण दिवाळी असो नाहीतर नसो, काय त्याला.
हे आहेत फळ मग
नीट करते, त्याच्यात काय कचरा कुचरा आहे का बघते जरा.
ए, कधी चल चालेल लगेच
मुरमुरे
मला खेळायचंय.
खेळायचंय.
दिदे जा तिकडे आंघोळीला जा रे, तिला पाणी ओतून दे.
आय सांग ना ग.
काय सांगायचंय आता?
खरं गोष्ट.
त्या त्या बाईचं ते जात होती ते ते पोत त्या बाईचं तू
केलं.
आणि हे
हाय की.
बंद कर, उडते ते.
तीन तीन नातवंड तीन तीन खायला आणि चिवडा नाही केला, दुसरंच काहीतरी करंज्या केल्या तेवढ्या. अजून ती करंज्या करायच्या पडल्यात अर्ध्या. हे बरं चक्कर नाही येऊ लागली म्हणून केलं नाही. काय करणार आता, कोण आहे ती पोरीला सुट्टी नसती. पोवा करायचं सांग.
हे का इकडं नातवंड.
ती पोरगी दिवाळीला ह्या वर्षी आली नाही, तिच्या नवऱ्याने पाठवलं नाही नवऱ्याने तिच्या. काय करायचं आता, ती पोरगी दिवाळीला आली नाही ह्या वर्षी. किती महिने झालं तिला जाऊन, उरसाला पण आली आणि नेमकं तिचं पाहुणा वारला, ती गेली लगेच उरसाच्या दिवशीच गेली निघून तिनं. आता काय करायचं मग? तिनं सणाला माझी पोरगी किती घोकली मला यायचं यायचं, पण नवऱ्यानं अजिबात पाठवून नाही. असले खडतर नवरे नसावं कुणाचेच. मला लय राग येतो असल्या नवऱ्यावाचा. बायको काय बांधील आहे काय कुणाची, एवढं सारखं तिथंच राहावं तिनं. विकली बिकली काय त्यांना माहेरला लेक बाळाला वाटत नाही का सणासुदीला? केलंच नाही म्हणून आता करते. आता बघू काय काय जमतंय करायला. आता म्हणजे वेळ शंकरपाळ्या करावं का करंजा करावं. करंजा तर आता बस केले तेवढं, दोन दिवस खाले, दोन तीन दिवस बस झालं तेवढंच. आता आता नाही करायची अपेक्षा, माझं शक्ती ताकद संपली आहे माझी. जर वर्षाला करून घाल एक एक डबे भरल्याशिवाय मी कोणचं बनवित नाही. एक चार डबे आहेत ते चार डब्यात बुंदी एकात, चिवडा एकात, एकात बी भागत नाही चिवडा. तीन तीन पाकिटाचं तीन तीन चार चार किलोचं करते मी. एवढा कॅरी बॅग एवढी भरून ठेवते, एक डबा भरून ठेवते. पंधरा दिवस महिना तेच खायचं सगळ्यांनी. सकाळी सगळ्याला नाश्ता तेच. कधी पण खा वाटलं की खायचं, असं नाही की नाश्तालाच करायचं, खा वाटलं की खायचं सगळ्यांनी, अशी बनवते. पण आता ह्या वर्षी तुम्हाला माहीत नाही माझी कंडिशन कशी चालली, काय आहे परिस्थिती, बेकार कंडिशन चालली माझी, तब्येत बराबर नाही, त्याच्यामुळं सगळं लेट लेट झाले. तर आता मी बनवताना दाखवते. आता तू
हे आता भरणं चालू आहे. भरणं चालू आहे ना.
हां, आता काय करता मग, सणासुदीचं झाले सणसूद, तरी पण आता पोरं म्हणतात हे नाही चिवडा कर हे कर म्हणल्यावर आता तब्येत बरी नसल्यामुळं काय एवढं केलं नाही यावर्षी. ह्याच वर्षी असं झालं की काय केलं नाही, म्हणजे करंज्या तेवढं केल्या, आणून ठेवलं शंकरपाळ्याचं हे, पण आता करायला वेळ नाही मला, मला बरंच नाही, बरं वाटत नाही मला, तब्येत ठीक नसल्यामुळं सगळं लेट. बाबा खावा कधी तर केलं तर खायचंच आहे ना, काय दुसरं कुठं कोणाला न्यायचं आहे का अर्जंट, आता तिला द्यायलाच पाहिजे म्हणायला.
हम्म. नाही.
ती मा माऊ आली नाही सणाला, तिच्या नवऱ्याने तिला पाठवलं नाही.
म्हणून तसं बेकार झालं.
हां मग आता नीट करते, पहिलाच वर्ष आहे एवढं असं नाही केलं सग.
आता इकडं घाण मुरमुरा इकडं.
हां घाण म्हणजे याच्यामध्ये काही तुम्हाला दाखवते बुचकट किती निघते घाण, मग नीट करून घ्यावं लागतं या पो मुरमुऱ्यांना. दगडी बिगडी काय खडे मुडे असतात, करपलेले करपलेले असते ती मुरमुरे, त्याला काय म्हणतात तिने, चुरमुरे का मुरमुरे, लाया, गावाकडं लाया म्हणतात साध्या सोप्या पद्धतीत, मुरमुरे म्हणतात तिकडं.
लाय.
कोण दगडी पोहे ती वेगळ्या चिवड्याची आहे, ती गावाकडची पद्धत. पण जी आपल्याला पहिल्यापासून पद्धत आहे तीच आवडती ना.
हम्म.
मग आता ही मुरमुरे भेळीची आहे ती, ही भेळ क करून खायची आहे.
भेळ खायचं.
मग याला लय चावा लागतो, मला नाही आवडत असं. चांगले मुरमुरे तीच पोह्याला शेव चिवड्याला किती घाण निघते बघा. स्टॉप कर जरा तिकडे, अहो का अशी घाण निघते त्याच्यामध्ये, ते काढायला लागतं.
भुसा.
चुर्रा झाला चुर्रा, भुगा भुगा, ते भुगा बाजूला काढायचा, लांबून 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 दिसतं चांगलं.
दिसतंय.
दिदे उठा आता, तुमचं काम करा.
एवढी घाण निघली आहे.
मग घाण निघती, नीट करायला पाहिजे.
बस.
काय काय तर खडे असते त्या दुसऱ्या पोह्यामध्ये, तर खडे खडाखड लागतात. पहिला अनुभव असल्यामुळं हे असं नीट करावं लागते, नाहीतर मग काय तसंच केलं असेल.
हम्म.
बघा इथं काय काय निघाले हे. दुकानदार काय आता पाकिट आहे म्हणून हाय येते, नाहीतर उघडे पागडे पोत्यात भरले राहतात, उंदरं बिंदरं लेंड्या बिंड्या काय टाकलेलं राहतं, पडलेले राहतात, त्यांनी काय नीट करतात का काय तसं देतात. चिवडा बनवताना दाखवते आता. Bye bye.
हाय यूट्यूब फॅमिली, माझं तब्येत बरी नसल्यामुळं मग आणि ती मुरमुरे पण मला दुसरे आवडत आहेत ना, तर ही आणले त्यांनी म्हणून मला आवडलंच नाही करायला, फुरसतच नाही भेटली मला दिवाळीला ही चिवडा बनवायला खरं म्हणतर. आणि चक्कर बिक्कर येते ना, मग त्याच्यामुळं आता बनवायला लागले. जाऊ द्या, का खायचं आहे नातवंडाला आता, आता काय कधी बी केलं तर काय होते, सणाला आता केलं नाही, नाही केलं तर काय करणार, काय दिवाळी राहणार आहे का आपल्याला? नाही केलं तरी बी केलं काहीतरी थोडंसं गोडधोड, झाली दिवाळी साजरी कशी तर. आता दिवाळी झाली, आता तसं तर ह्याच्या पातोर काय ते
उन्हाळा उन्हाळ्याला.
नाही रे, उन्हाळा नाही,
मग
तुळशीच्या लग्नापात्र दिवाळी असतीच की.
हा हा.
मग आताच करावं काय नाही तसं तर आता करते. आता बनवायला कांदा बिंदा कापलाय, शेंगदाणे बिंगदाणे तळून घेऊन व्हिडिओ पुन्हा परत ही करताना बनवताना दाखवते. Bye bye. कसं वाटतंय ते चिवडा मग सांगा, तुमच्या पद्धत वेगळी कशी, काय काय टाकता त्याच्यात, काय काय नाही.
टाटा.